नमस्कार, मी मनोज इंगळे, उद्योगमंत्र मराठीचा संस्थापक व अध्यक्ष. आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे 2024चा आणि या सूर्योदयाला आज आम्ही आलेलो आहोत निसर्गरम्य ठिकाणी, फक्त आणि फक्त एकाच कारणासाठी, कारण प्रत्येक वर्षाचा आपण जे काही शेवट करतो तो चांगला झाला पाहिजे आणि त्याच्यातून आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळाली पाहिजे. आता शेवटचं वर्ष सरतंय, तर तुम्हाला काही 2025साठी टिप्स द्यायच्या आहेत किंवा काही असे आपल्याला स्वतःसाठी नियम घालायचे आहेत की ज्याने आपल्याला 2025 वर्ष अजून यशस्वीपणे घालवता येईल. तर याच्यासाठी मी एक शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील एक उदाहरण आपल्याला याच्यासाठी द्यायचं आहे. ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाविषयी आपण विचार करतो किंवा छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आपण चर्चा करतो, त्यांचा इतिहास वाचतो, तर तुम्हाला एक गोष्ट नक्की लक्षात येईल की छत्रपतींच्या आयुष्यामध्ये 5 ते 7च गोष्टी अशा आपल्याला हायलाईट केल्या गेलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला शिकवण दिली जाते, बरोबर आहे. पण त्यांच्या बाकी त्यांचा आयुष्याचा समजा 50-55 वर्षांचा त्यांचा जो आयुष्याचा कालखंड होता त्याच्याबद्दल आपल्याला खूप कमी गोष्टी सांगितल्या जातात. आता याच्यात तुम्हाला सांगण्याजोग्या काही बोटावर मोजण्याजोग्या गोष्टी असतात की तुम्हाला सुरतेची लूट झाली किंवा बाबा शाहिस्तेखानाची बोटं कापली किंवा बाबा अफजल खानाचा वध झाला, अशा 2-4 गोष्टी असतात की ज्या आपल्याला शिकवल्या जातात, पुस्तकातून शिकवल्या जातात. पण उरलेल्या आयुष्यात महाराजांनी काय केलं तर ह्या गोष्टी आपल्याला कोणीही लवकर सांगत नाही, जोपर्यंत तुम्ही पुस्तक वेडे होत नाही किंवा तुम्ही इतिहास वाचत नाही तोपर्यंत. तर ह्यातून काय शिकायचं आहे तुम्हाला की आपल्याही आयुष्यात अशा फक्त 5, 7 किंवा 10 गोष्टी असतील ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या शेवटी आठवणार आहेत. तर तुम्हाला यावर्षी ती मेमरी बनवायची. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या की 2025ला तुम्हाला असा एखादा निर्णय घ्यायचा आहे की ज्याच्यातून तुम्हाला ती मेमरी बनेल. आता अजून एक गोष्ट काय करायची आहे की उरलेला काळ जो असेल, म्हणजे असं धरून चला की तुमच्या आयुष्यातले, आता माझं वय 35 वर्ष आहे, तर 35 वर्षामध्ये तुम्ही काय काय गोष्टी अचीव केल्या ह्या 10 गोष्टींची लिस्ट तुम्हाला काढायची. 10ची जर आठवली नाही तर 5 गोष्टींची लिस्ट काढायची. त्याच्यावर अजून काय करायचे की उरलेल्या आयुष्यात असं धरून चला की मी अजून 35 वर्ष जगेल, तर उरलेल्या 35 वर्षामध्ये तुम्हाला मेजर डिसिजन्स काय घ्यायचे तुमच्या आयुष्याबद्दलचे ते तुम्हाला आज लिस्ट आउट करायचे. हे बघा, 2025 हा माइलस्टोन इयर असणार आहे तुमच्या आयुष्यामधला, तर त्याच्यामध्ये तुम्हाला मेजर डिसिजन्सच घ्यायचे. शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला त्यांच्यावरती कितीतरी वेळा संकट आली तर त्यांनी माघार न घेता, म्हणजे ज्या वेळेला त्यांना तह करावा लागला तर त्यावेळेला त्यांच्या डोक्यामध्ये एकच गोष्ट चालू असायची. एक लक्षात घ्या, दोन ज्या वेळेला सिक्वेन्स झाले, समजा एखाद्या घटनेत आणि दुसऱ्या घटनेमध्ये 14-14 वर्षांचं सुद्धा अंतर आहे. तुम्ही जेव्हा इतिहास वाचाल, 10 वर्ष ते 14 वर्षाचं अंतर आहे. मग 14 वर्ष शिवाजी महाराजांनी लढाईच केली नाही का, अशी गोष्ट आहे का? नाही. तर शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये स्ट्रॅटेजीज बनवल्या की मी पुढच्या 14 वर्षात माझं स्वराज्य डेव्हलप कसं करेल. तर तुम्हाला जर असं वाटतं की आपण खूप स्लो चाललोय, तर एकदा शिवाजी महाराजांचा आदर्श घ्या. दोन मोठ्या घटनांच्या मध्ये छोट्या घटनांचा खूप मोठा सिक्वेन्स असतो, तो आपल्याला पाळायचा आहे. आणि 2025मध्ये हे तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, हे ध्यानात घ्या. हा मोठा संदेश आहे. तुम्ही जेवढा डीप विचार कराल, स्वतःच्या आयुष्याशी जेवढा निगडीत कराल, तेवढा तो तुम्हाला समजणार आहे. ज्यांना कळणार नाही त्यांच्यासाठी अजून खूप समजून घेण्याची गरज आहे. तर 2025साठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.